नमस्कार, मी शीतल खराडे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व पुढे पाठवा. श्रीगोंदा तालुक्यातील वांगदरी येथे काल झालेल्या वादळी पावसामुळे अर्जुन देवराम गायकवाड यांच्या घराचे पत्रे उडाले व भिंत पडून नुकसान झाले. सरकारी अधिकारी यांना कॉल करून कोणीही पंचनामा करण्यासाठी आले नाही, असे गायकवाड यांनी सांगितले.
अर्जुन गायकवाड, राहणार वांगदरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. काल एक नैसर्गिक आपत्ती आली, वादळ, आणि माझ्यासारख्या गरीब कुटुंबावरती घाला घातला आणि हे आमचं घराचं छत उडून गेलं. हे माझे वडील एकदम अडाणी अशिक्षित आहेत. कसं तरी पंतप्रधान योजनेत त्यांना घरकुल प्राप्त झालं होतं, पण निसर्ग पडलेत. कालपर्यंत प्रचारासाठी, लोकसभेच्या प्रचारासाठी असंख्य लोक जत्रा सारखे आमच्या दारात येत होती, पण आज आमचे छत हरवलं तर आमच्यावर कुणी विचारपूस देखील केली नाही. स्थानिक ग्रामस्थांनी नाही, ग्रामपंचायतने आमची दखल घेतली नाही, तर तलाठी वगैरे कुणी आमच्याकडे आलेलं नाही, आम्हाला मदत मिळाली नाही. मोदी सरकारला आमची एकच विनंती आहे, तुमच्या योजनेत आम्हाला घरकुल भेटलेलं. सध्याचे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे जे माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, तुम्हाला कळकळीची विनंती आहे. तसंच फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब, आम्हाला आमचे घर मिळवण्यासाठी परत एक तातडीची आर्थिक मदत, एक कौटुंबिक म्हणून मी तुम्हाला एक कुटुंबाचा एक प्रमुख व्यक्ती आमच्या म्हणून कळकळीची विनंती करतो आणि सांगतो की आम्हाला तातडीने मदत मिळावी. ओके.